व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय शिवराय. मी सनातन धर्माला मानत नाही. मी या जगामध्ये कोणालाही घाबरत नाही आणि मी फक्त माझ्या बापाला घाबरतो. Sharad Pawar हा माझा बाप आहे. कोण बोललं? मुंब्र्याचा जितुद्दीन. मुंब्र्यामध्ये किती मोठ्या प्रमाणावर ड्रग रॅकेट चालतं हे आता जगश्रुत झालेलं आहे. याच्या पाठीमागे कोणाकोणाचे वरदहस्त आहेत हे सुद्धा बाहेर यायला लागलेलं आहे. स्वतः जितुद्दीन जामिनावर बाहेर आहे. इतरांवर अत्यंत पातळी सोडून टीका करणाऱ्या या जितुद्दीनला हे कळत नाही की आपल्या बुडाखाली किती अंधार आहे. मध्यंतरी आपल्या विधानसभेचं पावसाळी अधिवेशन झालं. त्या पावसाळी अधिवेशनादरम्यान गोपीचंद पडळकर आणि जितुद्दीन आव्हाड एकमेकांना क्रॉस झाले. तेव्हा जितुद्दीननी घोषणा दिल्या, मंगळसूत्र चोर, मंगळसूत्र चोरांचा निषेध असो वगैरे वगैरे वगैरे, आणि असुरी आनंद घेतला त्या गोष्टीचा. मात्र त्यानंतर पडळकरांनी यांना चांगलंच झोडपून काढलेलं आहे, अर्थात शाब्दिक झोडपून काढलंय. यांनी ज्याप्रमाणे अनंत करमुसे यांना मारहाण केली तसं मारलेले नाहीये, पण जे काही शाब्दिक मारलेलं आहे ते अत्यंत जोरदार मारलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, आजचा व्हिडिओ नक्की बघा. मंगळसूत्र चोरीची ही नेमकी कहाणी काय आहे हे आजच्या व्हिडिओतून आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. आणि गोपीचंद पडळकर यांनी jayant patil यांची कशी टर्न उडवलेली आहे आणि jayant patil यांना कसं खजील करून टाकलेलं आहे हे आज आपण पडळकर यांच्याकडूनच ऐकणार आहोत. मात्र मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर आणि ती व्हिडिओ क्लिप तुम्हाला दाखवण्या अगोदर नेहमीप्रमाणे हात जोडून कळकळीची विनंती आहे मित्रांनो, marathwada मध्ये जे शेतकरी आहेत, आपलेच बांधव आहेत, बळीराजा, जे आपल्याला खाऊ घालतात, आज त्यांना खायला काही नाही. घरातलं सामान वाहून गेलेलं आहे, लेकरांचे हाल होत आहेत, गुराढोरांचे हाल होत आहेत.
बदबद पावसानं छपर गळायले, घरात चिखल झालाय. कालचा व्हिडिओ याचसाठी नव्हता पडला कारण आम्ही काल दौऱ्यावर होतो. का तर नेमकं कोणाकोणाचं किती नुकसान झालेलं आहे हे बघायचं. अक्षरशः पुरुष मंडळी सुद्धा डोळ्यात पाणी आणून रडत होते, त्यांची करुण कहाणी सांगत होते. दिवाळी तोंडावर आलेली आहे मित्रांनो. दिवाळी झाली की लग्न सराई सुरू होणार आहे. चला आपण त्यांच्या लेकीबाळींची लग्न तर नाही लावून देऊ शकत. इतक्या सगळ्या लोकांची, इतक्या सगळ्या आपल्या शेतकरी बांधवांची घरं आपण नाही बांधून देऊ शकत, मात्र त्यांची दिवाळी तर गोड करू शकतो ना. म्हणूनच एक छोटीशी विनंती आहे मित्रांनो, तुमच्याच्यानं तुम्हाला जे शक्य आहे, जेवढं शक्य आहे ते आपल्याला खाऊ घालणाऱ्या त्या शेतकरी बांधवांना, त्यांच्या लेकरांना, त्यांच्या माता भगिनींना द्या. जीपे फोनपे क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहे, त्यावर तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं ते निश्चित द्या. मित्रांनो, आज त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहणं गरजेचं आहे. म्हणूनच पुन्हा पुन्हा विनंती आहे, दिवाळी अगदी तोंडावर आलेली आहे बघा. आपल्याला त्यांना आहे ना जिन्नसाचं किट द्यायचं आहे आणि शक्य झालं तर थोडाफार कपडा लत्ता पुरवायचा आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा. जबाबदारी खूप मोठी आहे मित्रांनो. आम्ही तर आमच्या परीनं सर्व काही करत आहोत, तुम्ही सुद्धा तुम्हाला जे शक्य आहे ते नक्की करा. चला आता बघूया मंगळसूत्र चोर ह्या प्रकरणावर गोपीचंद पडळकर नेमकं काय बोलले.
अरे तुम्ही सगळेजण गोपीचंदला टार्गेट करताय. गोपीचंदला टार्गेट करण्याचं कारण काय आहे? त्यांना माहित आहे हा लोकांना जागा करतोय, हे त्यांचं सगळ्यात मोठं दुखणं आहे. त्याचं मला लोकांना सगळं समजून सांगतंय आणि लोक आम्हाला नमस्कार करायची बंद करते. लोक आम्हाला बोकडं कापायची, घरी जेवायला बोलवायची बंद केलं, गावात बॅनर लोक लावायची ते लोकांनी बंद केलं. हे यांचं सगळ्यात मोठं दुखणं आहे. माझी लढाई प्रस्थापितांच्या विरोधातली लढाई आहे, ज्यांनी कारखाने ढापले त्यांच्या विरोधातली आहे. अरे तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता, तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता. जयंतरावला माझा सवाल आहे, तुझ्या कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरलं सांग लोकांना. बरोबर ना?
jayant patil, तुझ्या कितव्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरलं हे सांग, असं बोलून गोपीचंद पडळकर यांनी धुरळा उडवून टाकलेला आहे आणि त्यावर खूप चर्चा सुरू आहे सध्या. काही दिवसांपूर्वीच devendra fadanvis यांनी गोपीचंद पडळकर यांना सांगितलेलं होतं की बोलताना थोडं भान ठेवा, थोडा स्वतःला आवर घाला आणि शब्दांची मर्यादा असू द्या. मात्र तरी सुद्धा गोपीचंद पडळकर बोलले. आता का बोलले असावे त्याचं कारण आहे. आत्ता नुकताच दसऱ्याच्या अगोदर sangli त एक कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमामध्ये jayant patil उपस्थित होते. जयंत पाटलांना प्रश्न करण्यात आला की गोपीचंद पडळकर तुमच्यावर इतकी घणाघाती टीका करतात, त्यावर तुमचं काय म्हणणं आहे? आपल्याकडच्या पत्रकारांना तसाही काही काम धंदा नाहीच आहे. हे असं बोलले त्यावर तुम्ही काय म्हणता, मग ते तसं बोलले त्यावर तुम्ही काय म्हणता, यावरच यांचं दुकान चालू आहे आणि नुसती एवढीच पत्रकारिता यांना येते. ना शोध पत्रकारिता उरलेली आहे ना दुसरी कुठली पत्रकारिता उरली आहे. असो, आज पत्रकारांवर नको बोलूया. पण बोलताना jayant patil असं बोलले पडळकरांच्या बाबतीमध्ये की मंगळसूत्र चोराच्या बाबतीमध्ये मी काहीही बोलणार नाही. झालं, ती गोष्ट पोहोचली पडळकरांपर्यंत. मग पडळकर कसले शांत बसतात, गोपीचंदच ते, एकच छंद गोपीचंद. गोपीचंद पडळकर साहेबांनी लगेच बहुजनांचा धनगरांचा जो दसरा मेळावा झाला त्या दसरा मेळाव्यामध्ये भाषण करत असताना सरळ सरळ जयंत पाटलांना विचारलं की तुझ्या कितव्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरलं हे सांग. आता आपण जाणून घेऊया यामागची कहाणी काय आहे. गोपीचंद पडळकर यांच्या बाबतीमध्ये हे भ्रष्टवादी जेवढे आहेत हे सगळेजण मंगळसूत्र चोर मंगळसूत्र चोर असं का म्हणतात? बरं, मध्यंतरी रोहित पवार यांच्या IT सेलने निवडणूक प्रचाराच्या दरम्यान गोपीचंद पडळकर यांचा हातात बेड्या घातलेला आणि ओट्यावर बसलेला एका गावातला फोटो इंटरनेटवर व्हायरल केला. तो फोटो त्याचा आधार घेत गोपीचंद पडळकर यांनी मंगळसूत्र चोरलं असं सांगत असं पसरवण्यात आलं की म्हणूनच त्यांना अटक करण्यात आली. धादांत खोटं आहे. खरं तर काय झालं, सांगलीकडच्या एका गावामध्ये एक लग्न होतं. आता लग्न म्हटलं की अनेक पाहुणे येणार, अनेक नेते सुद्धा तिथे येणार, अनेक प्रतिष्ठितांना निमंत्रण दिली जातात. त्याचप्रमाणे गोपीचंद पडळकर यांना देखील निमंत्रण देण्यात आलं. मात्र पडळकर तिथे पोहोचण्या अगोदर एक तास आधी, लक्षात घ्या, एक तास आधी त्या गावामध्ये त्या लग्न ठिकाणी दोन कडच्या जे वधूवराकडचे जे पाहुणे आहेत त्यांच्यात कुठल्या तरी कारणावरून वाद झाला आणि तुंबळ हाणामारी झाली. गोपीचंद पडळकर तिथं पोहोचल्यानंतर गोपीचंद पडळकर यांनाच अटक करण्यात आली. अहो ते तर पाहुणे होते ना, ते तर एक तासानं आले ना तिथे. पण तेव्हा jayant patil यांनी प्रशासनावर, पोलिसांवर दबाव आणला होता की पडळकरांना अटक करा. आणि मग तिथून ही खोटी कहाणी या भ्रष्टवादीने पसरवायला सुरुवात केली. म्हणजे कोणी? रोहित पवार, jayant patil आणि राष्ट्रवादीची, म्हणजेच या भ्रष्टवादीची, या दोन नेत्यांची पिलावळ. या लोकांनी खूप मोठ्या प्रमाणावर गोपीचंद पडळकर यांचा अवमान केला. मात्र म्हणतात ना, नियतीची चक्र फिरली की मग घराचे वासे देखील फिरतात. तशी काहीशी गत सध्या रोहित पवार, jayant patil, sharad pawar यांची झालेली आहे. आजच्या घडीला गोपीचंद पडळकर ज्याप्रमाणे या सगळ्यांची पोलखोल करत सुटलेले आहेत त्यामुळे यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे आणि आता या माणसाला कंट्रोल कसं करावं हे यांना कळत नाहीये, म्हणून हे वारंवार devendra fadanvisanकडे पडळकरांची तक्रार करत आहे. पण अहो, तक्रार करून काही होणार आहे का? टाळी एका हाताने वाजत नाही ना. तुम्ही शांत बसा, ते शांत बसतील. तुम्ही जर त्यांना खाजवलं तर ते तर दणके देणारच ना. शेवटी किती जरी झालं तरी धनगर माणूस आहे साहेब, कस काय ऐकून घेईल कोणाचं काही. तेव्हा jayant patil, रोहित पवार यांनी जरा आवर्त घ्यावं स्वतःला सोबत. हे बघा, jitendra awhad स्वतःवर कधीही कंट्रोल ठेवू शकत नाहीत. ते ज्यांना स्वतःचा बाप म्हणतात त्या बापानं जरी सांगितलं तरीही jitendra awhad कोणाचंही ऐकणार नाही. तो माणूस कोणाच्याही ऐकण्यातला नाही. त्यामुळे त्यांच्याबद्दल बोलण्यात तर काही अर्थच नाही. मात्र रोहित पवार आणि jayant patil हे sharad pawar यांच्या ऐकण्यातले आहे. त्यामुळे कदाचित sharad pawar यांचं ऐकत ह्यांनी जर दोन पावलं मागं घेतली तर कदाचित शक्यता आहे पडळकर सुद्धा दोन पावलं मागं घेतील. मात्र असं दिसत तर नाही.
कारण राजकारणात टिकायचं आहे, चर्चेत राहायचं आहे, म्हणून हे असले विधानं करावेच लागतात या लोकांना. पण मग आपण बोलल्यानंतर समोरच्याने जर त्यापेक्षा प्रखर उत्तर आपल्याला दिलं तर मग मिरच्या झोंबण्याचं काहीच कारण नाहीये मित्रांनो. तेव्हा तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. मात्र जाता जाता पुनश्च एकदा विनंती आहे मित्रांनो, marathwada मध्ये ज्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे, जो शेतकरी बांधव, जो बळीराजा आपल्याला खाऊ घालतो, आज त्याला खायला काही नाही. आपल्याला त्यांना जिन्नसाचं कीट द्यायचं, शक्य झालं तर थोडेफार वस्त्र पुरवूया. त्यांच्या लेकीबाळींची लग्नाला आपण लावून देऊ शकत नाही, इतक्या मोठ्या प्रमाणावर आपण त्यांची घरं नाही बांधून देऊ शकत, पण किमान खायला तर घालू शकतो ना आज आपण त्यांना. कळकळीची विनंती आहे मित्रांनो, आम्ही काल दौरा करून आलो, बघून आलेलो आहोत डोळ्यांनी, वाईट परिस्थिती आहे. आम्ही आमच्या परीनं आम्हाला जे काही शक्य आहे ते सगळं करत आहोत. तुम्हाला तुमच्या परीनं तुमच्या मर्जीनुसार इच्छेनुसार जे करता येईल ते अवश्य करा. जी पे फोन पे क्रमांक तुम्हाला देण्यात आलेली आहे, त्यावर ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा एक स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला नक्की शेअर करा, म्हणजे आपल्याला पावती बनवून त्याचा ट्रॅक रेकॉर्ड व्यवस्थित ठेवता येईल. चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.